नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील बऱ्याचशा व्हिडिओजमधून आपण तुम्हाला कांदा पिकाविषयी आणि त्यासोबतच कांदा बाजारभावाविषयी माहितीही दिलेली आहे आणि यावर आपण बरेचसे व्हिडिओजही अपलोड केलेले आहेत. मागील एका व्हिडिओमध्ये आपण कांद्याची रोप टाकून पुनर्लागवड केल्यापेक्षा डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी कशी करावी, त्याचं व्यवस्थापन कसं करावं आणि यामधून एक चांगलं भरघोस उत्पादन कसं मिळवावं याबद्दलही आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता मित्रांनो आणखी एक माहिती आपण दिलेली आहे, ती म्हणजे आपण मागच्या बारा वर्षापासून ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने डायरेक्ट पेरणी करत असतो आणि यामधून आपल्याला बरेचदा चांगल्या प्रमाणात उत्पादन मिळालेलं आहे. जवळपास दोनशे ते अडीचशे क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन आपल्याला याच्यामधून झालेलं आहे. आता मित्रांनो मी असंही नाही म्हणत की आपल्याला म्हणजे प्रत्येक वर्षी आपल्याला दोनशे ते अडीचशे क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालं असं नाही आहे. तुम्हालाही माहीत आहे याच्यामध्ये जे आहेत ते अप्स डाऊन हे होत राहतात. आता मित्रांनो यावर्षी काही कारणास्तव काही मित्रांनो प्रॉब्लेम्स आले आणि मित्रांनो त्यामुळे आपण यावर्षी कांद्याची पेरणी करत नाही आहे. आता मित्रांनो हे कुठले प्रॉब्लेम्स आहेत, तुमच्यासोबत पण हे प्रॉब्लेम्स येतात का, याची मित्रांनो आपण आता चर्चा ही या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो बघा, ज्यापासून आम्ही या कांद्याची पेरणी करायला सुरुवात केली दोन हजार बारा तेरापासून आणि ही डायरेक्ट पेरणी टाक म्हणजे मी म्हणजे मित्रांनो ट्रॅक्टरच्या सहाय्याने, यामध्ये कुठलीही आम्ही पुनर्लागवड केली नाही आणि आणि आम्हाला त्यानंतर सलग पाच ते सहा वर्ष त्यातून एक चांगलं उत्पादन मिळालं. कधी मित्रांनो दीडशे क्विंटल, पावणे दो दोनशे क्विंटल, दोनशे अडीचशे क्विंटलपर्यंत अशा प्रमाणात आम्हाला यामधून उत्पादन मिळत गेलं. सात आठ रुपयाचा, कधी मित्रांनो नऊ दहा रुपयाचा अशा प्रकारे आम्हाला याच्यामधून बाजारभाव पण मिळाला. एकरी चांगल्या प्रमाणात उत्पादन हे मिळालं. पण त्यानंतर थोडंसं मित्रांनो याच्यामध्ये एक दोन वर्ष काही प्रॉब्लेम्स आले. याच्यामध्ये जे काही बुरशीजन्य रोग असतील, त्यासोबतच मित्रांनो थ्रिप्स असेल, असे मित्रांनो प्रॉब्लेम्स येत गेले आणि त्यानंतर मग काही वर्ष हे उत्पादन घटलं. त्यानंतर मित्रांनो आणखी दोन तीन वर्ष आम्हाला या आम्हाला यामधून एक चांगलं उत्पादन मिळालं. आता मित्रांनो हा जो होता हा नऊ ते दहा वर्षाचा अनुभव. आता मागचे दोन वर्ष काय झालेलं आहे की यामध्ये मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा होत आहे, थ्रिप्सचा प्रादुर्भाव होत आहे किंवा यामध्ये मग बुरशीजन्य रोग येत आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात येत आहे मित्रांनो की एकरी शंभर क्विंटल उत्पादन काढणं देखील या देखील मित्रांनो यामधून शक्य हे होत नाही आहे.
आता मित्रांनो हे कशामुळे होते याच्या तळाशी जाण्याचा आम्ही प्रयत्न केला. जे कांदा पिकाविषयी ज्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे, ज्यांचा याच्यावर चांगला अभ्यास आहे, जे कृषी विद्यापीठाचे मित्र शास्त्रज्ञ आहेत, यांच्याशीही मित्रांनो आम्ही याविषयी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला यावर एकच उपाय सांगितला, तो म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाची फेर पालटणी करा. आपण एकाच क्षेत्रामध्ये मागील दहा मागील मित्रांनो बारा वर्षापासून कांदा पिकाची लागवड करीत आहोत आणि त्यामुळे मित्रांनो एकच पीक हे वारंवार वारंवार त्याच क्षेत्रामध्ये त्याच शेतामध्ये घेत आल्यामुळे ते तेथे मित्रांनो प्रॉब्लेम्स हे होताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे त्यांनी एकच सांगितलं की आता तुम्ही कांदा पीक काही वर्षासाठी स्टॉप करा आणि याच्या बदल्यात तुम्ही गहू पेरा किंवा हरभरा पेरा आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये कांदा पीक हे घेऊ शकता, जेणेकरून जी बुरशीजन्य रोगांची साखळी आहे, थ्रिपची साखळी आहे किंवा अन्य कीटकांची साखळी आहे ही मित्रांनो त्याच्यामध्ये स्टॉप होईल आणि येणाऱ्या काळात तुमच्या प्लॉटमध्ये असे बुरशीजन्य रोग किंवा मित्रांनो थ्रिप्स आणि अशाच प्रकारे जे जे कीटक आहेत हे येणार नाहीत आणि तुमचं जे होणारं नुकसान आहे हे होणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो आता या प्रॉब्लेम्समुळे आता आम्ही यावर्षी या प्लॉटमध्ये कांदाच्या ऐवजी कांदा पेरणीच्या ऐवजी हरभरा हा पेरत आहोत. त्यामुळे मित्रांनो असेच प्रॉब्लेम बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत असतात. ते बऱ्याचशा वर्षापासून आपल्या एकाच क्षेत्रामध्ये कांद्याची पेरणी ही करत असतात आणि त्यानंतर त्यांना काही वर्ष उत्पादन मिळतं, पण त्यानंतर मित्रांनो उत्पादन मिळत नाही. तर मित्रांनो हे असे प्रॉब्लेम्स असू शकतात. म्हणून तुम्ही भी काही वर्ष कांदा पेरायचा, काही वर्ष मग मित्रांनो त्याच्यामध्ये स्टॉप देऊन हरभरा किंवा गहू अशा पिकांची पेरणी करून आपल्या शेताला जवळ मित्रांनो जी फेर पालटणी आहे ही मित्रांनो आपली झाली पाहिजे. आपल्यामध्ये आपण आलटून पालटून सर्व पर प्रकारचे पिकं हे घेतले पाहिजेत, जेणेकरून मित्रांनो याच्यावर जास्त कीटक किंवा बुरशीजन्य रोग हे येणार नाहीत. मित्रांनो या कारणास्तवच या आपली यावर्षी कांद्याची पेरणी ही नसणार आहे. आता आपली बाजूच्या क्षेत्रामध्ये कपाशी आहे, तुम्ही तुम्ही मित्रांनो ते पण बघितली. आता ती जर लवकर खाली झाली तर आपण त्याच्यामध्ये थोडासा कांदा पेरण्याचा प्रयत्न करू, पण मित्रांनो अजून त्याच्यामध्ये ते कधी खाली होईल हे सध्या सांगता येणं कठीण आहे. म्हणून ते जास्त लेट कांद्याची पेरणं पेरणी करणंही मित्रांनो बरोबर नाही. म्हणून आता आता जो सध्या जो आपला दोन एकरचा प्लॉट आहे याच्यामध्ये तरी आपण कांद्याची पेरणी करणार नाही आहे, हरभऱ्याची पेरणी करू. आणि आपण हरभऱ्याच्या पिकासंबंधी पण तुम्हाला व्हिडिओ हे अपलोड करत जाऊ आणि आपला काय क कंडिशनमध्ये हरभरा आहे याची पण माहिती देत जाऊ. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथम आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण यावर्षी कांद्याची पेरणी करत नाही आहे याचा अर्थ असा नाही आहे की आपले कांद्यावर व्हिडिओज येणार नाही आहेत. आपले आपला जरी मित्रांनो कांदा नसला तरी आपले कांद्यावर व्हिडिओ हे येत जाणार. धन्यवाद.